यापुढील होणारा सामना देखील आपल्याला पाहायला मिळेल. गवळेवाडी विपक्ष बुरंबाळ यांना देखील विनंती असेल, आपण पण एकेल इनिंग ब्रेकमध्ये यायचं आहे. शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशन मुंबई अंतर्गत सोन्या स्पोर्ट्स कोळगाव आयोजित मैत्री चषक 2024 संध्याकाळच्या सत्रामध्ये आपण पाहतोय दुसऱ्या फेरीतील चौथा सामना, जय हनुमान क्रिकेट क्लब कोपार्डे विपक्ष श्री बिटलाई देवी क्रिकेट क्लब माळसवडे. नक्कीच माळसवडे संघाने नाणेफेक जिंकली होती. प्रथम फलंदाजी करण्याचा धाडसी निर्णय त्यांनी घेतलाय. दोन षटकांचा सामना आहे. राकेश आणि अमोल ही सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. गोलंदाजी मार्कवर प्रकाश कारंडे आपल्याला पाहायला मिळतात. चला बुरंबाळ संघ संघनायक आपण देखील यायचा आहे. लगेचच टॉस केला जाईल. बुरंबाळ आणि गवळेवाडी संघ. यावेळेस रिव्हर्स फटका, गॅप मोठा, नाही धावांना तोटा, चेंडू जातोय सीमारेषेपार, होतोय फरार, आलाय चौकार, 4 धावा. डीजे संघनायक गजापूर 11 संघनायक आपण देखील यायचं आहे. या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये काय करतं? You miss, I will definitely hit. Bells remove, furniture destroy, Dandi Dandi Gul, big wicket down. Gajapur 11 संघनायक, गजापूर 11 संघाचे संघनायक आपण यायचं आहे. लगेचच व्यासपीठाजवळ यायचं आहे. चला बुरंबाळ संघ, बुरंबाळ संघाचे संघनायक आपण देखील यायचं आहे. गजापूर 11 संघाचे संघनायक देखील यायचं आहे. इथे मात्र धावबाची संधी, डेंजर हँडला थ्रो आणि इथे काय घडतंय धावबाच्या स्वरूपात इथे मात्र विकेट आली. काय घडतंय काय बिघडतंय ताळमेळ पाहायला मिळाला नाहीये. अमोल बॅक टू पव्हिलियन, धक्का क्रमांक दुसरा लागतोय.
प्यारा है गाना यही.
पंचांचा एक अवांतर धावसंख्येने धावफलक पुढे सरकतोय. विकेट देखील आले, मात्र धाव वाईट चेंडू 5 धावा धावफलकावर लागलेल्या आहेत. नवीन फलंदाज अनिल पाटील मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पहिल्या षटकामध्ये आपला अनुभव नक्की नित्य मात्र प्रदान केलाय, प्रात्यक्षिक दाखल अनुभवाचा. यावेळेस मात्र चांगला फटका नितीन पाटील यांच्या बॅटमधून long off boundary line clear करतोय. सीमारेषे पार दर्जेदार षटकार. डीजे. पहिलं षटक मार्गस्थ आहे. इथे मात्र काय घडतंय काय बिघडतंय, चेंडू जातोय पुन्हा एकदा backward square leg boundary line clear करत सीमारेषे पार. पुन्हा एकदा आलाय चौकार.
रिव्ह्यू असेल, सकाळी देखील आम्ही घोषित केलं होतं. बिमरचा नो दिलाय. यावेळेस मात्र फटका चांगला आहे. नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल्स होतोय. वन बाउन्स गॅदर करतील अभि आणि इथे मात्र 2 धावा पूर्ण केल्यात. 2 धावेच्या मध्ये धावफलक पुढे सरकतोय, जाऊन पोहोचतोय तब्बल 20 या आकड्यावर. थोडस महागडं षटक आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतंय प्रकाश यांच्या माध्यमातून. आता थोडासा विचार विनिमय करावा लागेल कोपाडे संघाच्या कर्णधाराला, कारण तब्बल 21 धावा या षटकामध्ये ठोकल्यात मासवडे संघाच्या फलंदाजांनी. नक्कीच सलामीला आलेले दोन्ही फलंदाज तंबूच्या आसऱ्याला परतताना देखील मात्र नितीन आणि अनिल या दोन्ही जोडीने इथे मात्र मासवडे संघाची कमान मात्र आपल्या खांद्यावर घेतलेली आहे. 21 धावा धावफलकावर लागलेल्या आहे. शेवटचा आणि अंतिम षटक. ते मात्र पहिला सेमीफायनल आपण पाहतोय RCC Gawalewadi विपक्ष बुरंबाळ. नक्कीच गवळेवाडी संघाने नाणेफेक जिंकलेले आहे. आपला निर्णय आमच्यापर्यंत कळवायचा आहे. गवळेवाडी संघ. शेवटचं स्लॉग ओव्हरचं षटक प्रवीण गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच एक विकेट आले धावबाच्या स्वरूपात. आता मात्र वेगावर स्वार आणि इथे मात्र फलंदाज झाला थंडगार. विकेट आले नितीन याची. नितीन बॅक टू पव्हिलियन. धक्का क्रमांक तिसरा लागतोय मासवडे संघाला. डीजे.
इथे मात्र विकेट आली. सुनील देखील माघारी परतला डगआउटच्या दिशेने. आता मात्र विकास आणि संकेत ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच चांगला स्कोअर आपल्याला उभा केलाय, 22 धावांचा डोंगर नक्कीच उभा केलाय. इथे मात्र नोमॅन्स लँड मध्ये चेंडू डावलतोय, रोहित आलाय गोल. यावेळेस देखील विकेट आली. धावपाच्या सुरुवात इथे मात्र विकेट आले. चला पळा फलंदाज, थोडं लवकर जायचं आहे, विनंती असेल. चला स्पीडअप करायचा आहे, विनंती असेल. चला गवळेवाडी संघ आपण देखील तयार राहायचा आहे, आपला निर्णय आमच्यापर्यंत कळवायचा आहे. गवळेवाडी संघ क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. बुरंबाड संघ आपण लगेचच तयार राहायचा आहे. यावेळेस देखील फटका चांगला आहे. 27 धावा धावफलकावर लागलेला आहे. शेवटचं अंतिम षटक देखील महागडं ठरलंय कोपार्डे संघासाठी. एक मोठा फटका येईल का? चला कोपार्डे संघ थोडं स्पीडअप घ्यायचा आहे. हा दोन प्रत्येक मॅचला.
29 धावा धावफलकावर लागलेल्या आहेत. ट्रॅक आणि शूज कंपल्सरी असल्यामुळे 2 धावेची पॅनल्टी लागेल कोपार्डे संघाला. टोटल 30 धावा, 31 धावा झालेल्या आहेत. 32 धावांचं आव्हान असेल कोपार्डे संघासमोर. 31 धावा बनवलेल्या आहेत, 32 धावांचं आव्हान सेट केलंय. चेंडू मात्र शिल्लक असतील 12. 12 चेंडूमध्ये 32 धावा बनवायच्या आहेत. रोहितला मात्र आक्रमक विस्फोटक फलंदाजी करावी लागेल. आपला सामना जर जिंकायचा असेल, या स्पर्धेमध्ये स्थान जीवित ठेवायचं असेल तर हा सामना जिंकणं गरजेचं आहे. त्याच अनुषंगाने रोहित आणि सलामीची जोडी रोहितला फॉर्ममध्ये येणं गरजेचं आहे. त्याला फलंदाज पाठवायचे आहेत कोपार्डे संघ. कोणताही वेळ खर्च करू नका. 15 सेकंदामध्ये आपले फलंदाज मैदानाच्या आतमध्ये गेले पाहिजेत. चला स्पीडअप घ्यायचा आहे. रोहित आणि प्रकाश सलामीचे फलंदाज आपल्याला पाहायला मिळत आहेत. 32 धावांचं टार्गेट सेट केले माळसवडे संघाने. चला सामना चालू करायचा आहे. पंचांचा देतोय लेट्स प्लेचा इशारा. अनिल पाटील गोलंदाजी मार्कवर. रोहित आणि प्रकाश, रोहित आणि प्रकाश सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. अनिल पाटील गोलंदाजी मार्कवर. 32 धावांचा टार्गेट आणि पहिल्या चेंडूवर विस्फोटक असा फटका आपल्याला पाहायला मिळतोय. चेंडू जातो सीमारेषे पार. Long on boundary line clear करत हा आलाय दर्जेदार षटकार. डीजे.
तर एकदा सामना त्या बाजूला. 2 चेंडूवर 2 षटकार ठोकले होते आणि तोच फलंदाज डगआउटच्या दिशेने आपल्याला पाहायला मिळतोय. नवीन फलंदाज प्रणव कळंत्रे आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात. गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा अनिल पाटील सज्ज आहेत. कमबॅक केलंय अनिल पाटील यांनी, कौतुक करावं लागेल गोलंदाजाच अनिल यांचं. यावेळेस मात्र फटका चांगला आहे, एलिव्हेशन नाहीये. राकेश कोणतीही चुकी करणार नाहीयेत. टिपलाय झेल, संपलाय बॅटर प्रणवचा खेळ. Pranav back to pavilion. चांगला चेंडू होता आणि चांगला चेंडूचा समाचार मात्र घेता आला नाहीये. नक्कीच अनिल पाटील नक्कीच स्वतःवर खुश असतील. ज्या पद्धतीने पहिले 2 चेंडू आपल्याला पाहायला मिळाले, 2 चेंडूवर 2 षटकार, त्यानंतर मात्र कमबॅक पाहायला मिळालं. 2 चेंडूवर 2 विकेट अर्जित केल्या गेल्यात. आता मात्र आकाश कांबळे फलंदाजीसाठी इन ॲट नंबर 4 वर आपल्याला पाहायला मिळतात. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर अनिल पाटील राईट मध्ये विकेट मारा करतील. आता मात्र फलंदाजाला विचार करावा लागेल. फुल टॉस चेंडू, चेंडू जातोय सीमा रेषे पार. नो चेंडू घोषित केलाय. नो +4 अशा 5 धावा मिळतील या चेंडूवर.
पंच यायचा आहे. नक्कीच नो चेंडू घोषित केलाय. फ्री हिट असेल पुढचा चेंडू. मोठा फटका खेळण्याची संधी आणि या संधीचं सोनं करता आलं पाहिजे आकाश याला. बघूयात पुढचा चेंडू. इथे मात्र काय गोलंदाजी झाली, अचूक टप्प्याची गोलंदाजी सतीक यॉर्कर पाहायला मिळाला. नक्कीच फ्री हिटची संधी हुकले, एक धाव अर्जित केली गेले आणि एका धावेच्या मध्ये धावफलक जाऊन पोहोचतो तब्बल 18 या आकड्यावर. आता मात्र प्रकाश कारंडे फलंदाजीसाठी स्ट्रायकिंग एंडला, अद्याप एकही चेंडू खेळलेला नाही घेत. मात्र पुन्हा एकदा अनिल पाटील सज्ज झालेले आहेत. यावेळेस फटका चांगला आहे. नोमॅन्स डीपमध्ये खेळाडू आहेत मिड ऑफ क्षेत्रामध्ये. 19 धावा धावफलकावर लागलेल्या आहेत. 6 चेंडू आणि 13 धावांची गरज. आता मात्र सामना क्रुशियल होईल. त्याला स्पीडअप करायचा आहे. मालसवडे संघ थोडं स्पीडअप करा. मालसवडे संघ थोडं स्पीडअप करायचं आहे. चतुर चाणक गोलंदाज आपल्याला गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळतोय राकेश कांबळे. या स्पर्धेमध्ये थोडा आउट ऑफ फॉर्म राहिलेत, मात्र गोलंदाजीच्या माध्यमातून संधी आहे फॉर्ममध्ये येण्याची आणि संघाला विजय प्राप्त करून देण्याची. अवे फ्रॉम the body ठेवण्याचा प्रयत्न, पंचांकडे दाद मागितले, व्हाईट बॉलचा इशारा. एका अवांतर धावसंख्येने धावफलक पुढे सरकतो, जाऊन पोहोचतो तब्बल 20 या आकड्यावर. 12 धावांची गरज, 6 चेंडू आणि 12 धावा असं समीकरण मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. काहीसं अवघड काहीसं सोपं समीकरण. 6 चेंडू आणि 12 धावांची गरज. यावेळेस काय गोलंदाजी आहे, अचूक लाजवाब गोलंदाजी पाहायला मिळाले. सुंदर गोलंदाजीचं मादक सौंदर्य कसं असावं याचं उत्तम उदाहरण राकेशच्या माध्यमातून पाहायला मिळालं. डॉट चेंडू काउंट केला जातोय. 5 चेंडू 12 धावा, सॉरी 5 चेंडू आणि 11 धावांची गरज.
फुल टॉस चेंडू समोरच्या दिशेने खेळून काढलाय. डीपमध्ये खेळाडू असतील अनिल पाटील, गॅदर करतील, फेकी करतील. दरम्यान 2 धावा पूर्ण केल्यात. सुंदर रनिंग बिटवीन the wicket आपल्याला पाहायला मिळालं. या 2 धावेच्या मध्ये धावफलक पुढे सरकतो, जाऊन पोहोचतो 23 या आकड्यावर. 9 धावांची गरज, चेंडू मात्र शिल्लक असतील 4. 4 चेंडू 9 धावा. अप ट्रॅकर चेंडू, मिस टायमिंग शॉट, स्वतःच्या फॉलोथ्रू मध्ये गॅदर करतील का नाही? ते मात्र टिपलाय झेल, लाजवाब झेल आपल्याला पाहायला मिळाला राकेशच्या माध्यमातून. नक्कीच टाळ्या वाजल्या पाहिजेत राकेशसाठी. नक्कीच कठीण असतं स्वतःच्या फॉलोथ्रू मध्ये झेल जज करणं आणि त्याला सोपं बनवलं राकेश याने. आकाश मात्र डगआउटच्या दिशेने परतताना पाहायला मिळतोय. प्रवीण फलंदाजीसाठी नेट नंबर 5 वर पाहायला मिळत आहेत. आता मात्र थोडंसं अवघड समीकरण झालंय कोपाडे संघासाठी. 3 चेंडू 9 धावा, एक मोठा फटका कोपाडे संघाला. इथे मात्र काय करताय, टिपलाय झेल आणि संपलाय बॅटर प्रवीणचा खेळ. Praveen back to pavilion. चला थोडं स्पीडअप घ्यायचं आहे. मासवडे संघ याची दक्षता आपण घ्यायची, नोंद घ्यायची आहे. एका ओव्हरचा सामना असेल, यापुढील होणारे सामने सर्व एक षटकांचे होतील. अभि आता मात्र गोल फलंदाजीसाठी मैदानात उतरलाय. आता मात्र अभिला दाखवावं लागेल, अभि नाही तो कभी नाही. 2 चेंडू 9 धावा, एक मोठा फटका, वेगावर स्वार गोलंदाज पाहायला मिळत आहेत. आता मात्र डॉट चेंडू आलाय. सामनाच पूर्णपणे झुकलाय तो मासवडे संघाच्या बाजूने. गवळेवाडी आणि बुरंबाळ संघ आपण देखील तयार राहायचा आहे. 1 चेंडू आणि 9 धावा, सामन्याची औपचारिकता शिल्लक असेल. सामना झालाय फिनिश.
सामना जिंकलाय श्री विठलाई देवी क्रिकेट क्लब मासवडे संघाने. Hard luck bad luck Jai Hanuman cricket club Koparde संघ चांगली फाईट दिली, चांगला खेळ आपल्या माध्यमातून राहिला. आपलं देखील असोसिएशनच्या वतीनं, आयोजकांच्या वतीने विशेष कौतुक आणि पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. पहिला सेमीफायनल या स्पर्धेचा मैत्री चषक 2024चा पहिला सेमीफायनल पाहतोय. RCC Gawlewadi विपक्ष श्री.